मुख्यमंत्र्यांना भेटलेले आहेत, भाजप जाण्याची तयारी चर्चेला आहे.
त्यांना त्यांनाच माहिती, मला काय माहिती, जाताय नाही जाताय काय करणार ते. त्या खडसेंचा विषय कोण काही कन्फर्म सांगू शकतो का?
खडसेंनी लोकसभेच्या आधी पण ही भूमिका घेतली होती. खडसेंनी सुनेला विजय करण्यासाठी भाजपला पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर आता परत राष्ट्रवादीत आले, आता पुन्हा भाजपमध्ये जाण्याची चर्चा आहे. त्यांचं एक कॉन्ट्रोवर्सी आहे, जी भूमिका आहे त्याच्याबद्दल काय वाटतं भाऊ तुम्हाला? का असं करतायत ते?
मी याच्यापूर्वी स्टेटमेंट त्यांना सांगितलं की खडसे म्हणजे काय, त्यांना फक्त सत्ता पाहिजे, सत्तेसाठी ते काही पण करू शकता. नीतिमूल्य किंवा तत्व याच्याशी त्यांचं काही देणे घेणे नाही, कारण दुरान्वय संबंध नाही. भाजपने इतक्या वर्षी इतकं सगळं दिल्यावर बी भाजप फक्त दोनच मिनिटात सत्तेसाठी महाविकास आघाडीसाठी चालले गेले होते. तसंच आता भाजपमध्ये सत्तेसाठी येतील येतील तर तत्वसत्वासाठी येणार नाही. काही कुटुंबातल्या लोकांचा काहीतरी कुठेतरी स्वार्थ साधण्यासाठी एवढाच विषय आहे, दुसरं काय.
आता त्यांनी मतदारसंघातल्या विकास कामांसंदर्भात भेट घेतली असं सांगितलं. मतदारसंघात
कोणता मतदारसंघ आहे त्यांचा? ते एम एल सी बीचा आम एम एल एम एल सीचे आमदार आहे, त्यांचा कुठे मतदारसंघ आहे?
मुक्ताईनगर.
मतदारसंघाच्या विकासासाठी मी बसलेलो, मी खंबीर आहे. त्यांनी तीस वर्ष मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, त्या टायमाला काय झोपले होते का?
होय,
त्या टायमाला त्यांना हे प्रश्न आठवले नाही, आता त्यांना प्रश्न आठवत आहे का? आणि राहिला विषय, त्यांनी जे त्या टायमाला पूर्ण के मंजूर केलं होतं ते आम्ही पूर्ण करू, हे सरकार पूर्ण निश्चित करेल, हंड्रेड पर्सेंट करेल. पण त्यांना काही याच्यामध्ये पडण्याची गरज नाही ना. मला असं वाटतं ते एम एल सीचे आमदार आहे, राज्याचे प्रश्न उपस्थित करा, राज्याचे इतर मतदारसंघात पहा, महाराष्ट्राचे नेते, जळगाव जिल्ह्याचे नेते म्हणत ना स्वतःला, पण त्यांनी किमान मला असं वाटतं की जळगाव जिल्ह्याच्या सगळ्या मतदारसंघात मांडलं पाहिजे. मुक्ताईनगर आहे का मुक्ताईनगरवर काय फिरता, तेच नव्हे तर अशा अनेक केंद्रीय नेते म्हणणारे मुक्ताईनगरच्या आजूबाजूलाच फिरता. ठीक आहे.
होय, निमित्त होतं का मग फडणवीस यांना भेटायचं फक्त तुमचं?
बघा, परवा परवा बरे फडणवीस साहेबांवर अतिशय जहरीन विखारी टीका करणारा हा माणूस आज फडणवीस साहेबांना जर भेटला आहे तर मतदारसंघाचा या विषयांचा त्यांचा काही प्रश्नच येत नाही. इथे गिरीश भाऊ आहे, ते आम्ही आहे, करूया ना. मुख्यमंत्री महोदयांच्या अतिशय जवळचे निकटवर्ती गिरीश भाऊ आहे, आमचे एकनाथराव शिंदे साहेब आहे. राज्याचा विकास कसा केला पाहिजे अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवून दिला आणि मोठ्या प्रमाणात मुक्ताईनगरमध्ये आम्ही विकासाचा फंड पण आणलेला आहे, पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही पुढे जातो आहे. पण यांना काय काहीतरी करायचं आहे, आता कुठेतरी जायचं आहे. आणि मग कुठे आता परवाच्या दिवशी ते सांगत होते ना, त्यांनी मध्येच बोलले होते मध्ये की नाही नाही आता महाविकास महायुतीचं महाविकास आघाडी सरकार येणार आहे. इतक्या जोरात सांगत, ताल ठोकून सांगत होते, ते सरकार नाही आलं, मग आता लगेच महायुतीच्या बाजूने सुरू होईल.
मग या भूमिकेला आपण कसं बघता त्यांच्या?
त्या कोलांट उड्या का मारत असतील बोलते असं?
कोलांडुड्या कोण मारतं?
तेच.
नाही, आपण प्राणी कोणता आहे तो कोलांडुड्या मारणारा? बस ते तुम्ही समजून घ्या.
आपण सर मग कोण?
आणि राहिला याला याला काय म्हटलं पाहिजे, तर याला फक्त वैयक्तिक स्वार्थासाठी त्या पद्धतीमध्ये काम करत आहे आणि सत्ता पिपासू वृत्ती आहे, दुसरं काही नाही.